T20 cricket विश्वचषक 2024 विजेत्या भारतीय संघाचा स्वागत सोहळा आटोपून गर्दी ओसरल्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील सफाई कामगारांनी गुरुवारी रात्रभर स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण मरीन ड्राईव्ह परिसर स्वच्छ केला. खाद्यपदार्थांचे वेस्टर्न, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, पिशव्या, बूट, चप्पल आणि इतर वस्तू असा तब्बल 2 मोठे डंपर आणि 5 लहान जीप भरून अतिरिक्त कचरा संकलित करण्यात आला. मरीन ड्राईव्ह परिसरात गुरुवारी रात्री उशिरापर्यंत लाखोच्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. स्वागत सोहळा आटोपल्यानंतर रात्री उशिरा गर्दी ओसरली. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने संपूर्ण मरीन परिसरात रात्रभर विशेष स्वच्छता मोहीम राबवली. मरीन परिसरात दररोज सकाळी नित्यनेमाने चालण्यासाठी येणाऱ्या मुंबईकरांची गैरसोय होऊ नये म्हणून हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. मरीन परिसरात दररोज सकाळी चालण्यासाठी येणाऱ्या मुंबईकरांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मरीन परिसरात ही विशेष स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश मुंबई महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी आणि अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी दिले होते. त्यानुसार संपूर्ण रात्रभर मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाने अथकपणे स्वच्छता मोहीम राबवली. रात्री उशिरापर्यंत भारतीय क्रिकेट संघाच्या स्वागतासाठी थांबलेली गर्दी ओसरू लागताच तातडीने स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. ए विभागाचे सहाय्यक आयुक्त जयदीप मोरे यांच्या देखरेखीखाली हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. ए विभागाच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील सुमारे 100 कामगारांनी स्वयंसेवी संस्थांच्या कामगारांच्या मदतीने केलेल्या या कार्यवाहीत एक कॉम्पॅक्टर आणि एक डंपर कचरा संकलित झाला. त्यासोबतच छोट्या 5 जीप भरून कचरा संकलन करण्यात आले. रात्री सुमारे 11:30 पासून सुरू झालेली ही स्वच्छता मोहीम सकाळी 8 वाजेपर्यंत निरंतर सुरू होती. त्यामुळे मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या मुंबईकरांना स्वच्छ मरीन ड्राईव्ह उपलब्ध झाली.